हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मस्त मस्तच असतील अशा आशा करते. आणि माझं चॅनलचं नाव आहे Kavita kamble. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर आजचा मुद्दा असा होता की कसं एखाद्या बायकांना लाज वाटत नाही ना की सारखं त्याच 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 गोष्टी करायच्या आणि तिथंच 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 जायचं. शी बाबा, बघून मी तर हात काल हैराण झाले. म्हटलं लाज बीज कुठे गेली काय माहिती सगळं. बापरे, असं कसं हे करू शकतात काय माहिती. आमच्या रक्तातच ते गद्दारी माझ्या रक्तातच नाही आहे. कारण मला कुणाचं नाही आवडलं ना तर मी सरळ तिथून बाहेर निघते किंवा थोड्या दिवसासाठी शांत बसते. पण मी गद्दारी अशी कधीच कुणाची करत नाही, मागून कधीच कुणाचं म्हणजे वाईट चितत नाही. जर कुणी मला बोललं की असं तसं तर मी त्यांनासुद्धा समजावून सांगत असते की नाही बाबा, हे असं नाही करायला पाहिजे. एक दिवस आपण त्यांच्याबरोबर होतो, बरोबर की नाही? एक दिवस आपण त्यांच्या संग राहिलोय, हिंडलोय, फिरलोय, खाल्लोय, तर त्या गोष्टीची आपण जाण ठेवली पाहिजे. आपण एवढं उतावळ होऊन चालणार नाही. हां, होतात समज गैरसमज कधी माणसांच्या ह्याच्यामध्ये होतात, पण गद्दारी आपण कधीच करणार नाही कुणाशी. एकदा मैत्रीण मांडलं किंवा एकदा ताई म्हटलं किंवा एकदा भाऊ म्हटलं तर विषय तिथेच संपला आपला, बरोबर की नाही? मग त्याच्यामुळं आम्हाला किती जर कुणाविषयी कुणी काय सांगितलं तरी आमच्या मनात त्या भावना जाग्या होणार नाही. तर एखाद्याचं वाईट करावा की त्याच्याबद्दल व्हिडिओ सोडावा की त्याच्याबद्दल काहीतरी बोलावं, ही असली गद्दारी आम्ही कधीच करणार नाही. खूप खूप आम्हाला फोन आले, कॉल आले की तुम्ही ह्या बाजूने बोला, त्या बाजूने बोला, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर. नो, आम्ही गद्दारी नाही करू शकत.